सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे अर्थातच हिंदी संदर्भात त्रिभाषा सूत्रावरनं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली. मात्र तासभर झालेल्या या बैठकीत आणि चर्चेत सरकारची भूमिका राज ठाकरेंनी खोडून काढली. त्यानंतर आता दादा भुसे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेत. राज ठाकरेंसोबतच्या भेटीतला तपशील भुसे हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देणार आहेत. राज ठाकरेंनी काही सूचनाही केलेल्या आहेत. हिंदी भाषा नको, त्याऐवजी कला क्रीडा क्षेत्रातील अनेक मुद्दे तुम्ही घेऊ शकता, त्या विषयांना तुम्ही हात घालू शकता असं म्हणत राज ठाकरे यांनी हिंदी नकोच ही भूमिका स्पष्टपणे आणि ठामपणे दादा भुसे यांच्या समोर मांडली. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, एकीकडे सरकार निर्णय घेऊन मोकळा झालेला आहे, शालेय शिक्षण सुद्धा एकीकडे सुरू झालेलं आहे आणि आता मात्र राज ठाकरे हे आपल्या या भूमिकेवरती ठाम आहेत. राजकारण जोरदार रंगतंय.
Raj Thackeray यांच्या भेटीनंतर दादा भुसे आता मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला आलेले आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा यावेळेस इथं आहेत. मुळात या भेटीच्या दरम्यान कोणती बाजू शासनाच्या वतीने मांडण्यात आली याचं याची माहिती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिली जाते. अर्थात काही वेळांपूर्वी राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा प्रतिक्रिया अशी होती की हिंदी ही अनिवार्य नाही या आणि राजकारण कोणत्या मुद्द्यावर करायचं हे देखील राजकीय नेत्यांनी ठरवायला हवंय. यावरनं जवळपास दिसून येतं की शासन स्वतःची भूमिका आघाडी स्वरूपामध्ये पुढे मांडताना दिसतंय. दुसरीकडे जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न राज ठाकरेंच्या भेटीमध्ये केला जात होता, पण त्याला फारसं यश शासनाच्या दरबारी आलेलं नाही. यामुळे आता पुढे काय करायचं याची चर्चा करायला शालेय शिक्षण मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले.
नक्कीच, मात्र एकीकडे सागर आपण बघतोय की स्वतः मुख्यमंत्री सुद्धा या भूमिकेवरती ठाम आहेत, ऑप्शनलच आहे हिंदी असाच त्यांचा मुद्दा आहे.
मुख्यमंत्र्यांचं मत स्पष्ट आहे की हिंदी ही अनिवार्य नाही या आणि ती ऑप्शन स्वरूपामध्येच आहे. शासकीय अध्यादेशाचा जो गैर समज काही लोकांनी करून घेतलेला आणि काही लोकांना तो करायचा देखील आहे. विशेषतः उद्धव ठाकरे यांना ते बोलताना टोमणे मारण्यापेक्षा काय नेमकं आहे हे पाहून घ्या असं स्वरूपाचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. यावरून स्पष्ट दिसून येतं की राज्य शासन म्हणून मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की शासनाने जो निर्णय घेतलाय तो रास्त आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे स्वतः मुख्यमंत्री ठाम आहेत, घेतलेला निर्णय रास्त आहे अशी त्यांची भूमिका आहे, तर राज ठाकरे मात्र अजिबात मान्य करायला तयार नाहीत. हिंदी आम्हाला नकोच या भूमिकेवरती ते ठाम आहेत आणि यासाठीच मोठं आंदोलन त्यांनी छेडलेलं आहे आणि दादा भुसे यांच्याशी झालेल्या बातचीतीवरती सुद्धा त्यांनी भाष्य केलंय.